आज निर्णय फार महत्वाचा आहे. निर्णय आपल्या शहराबद्दल आहे आणि शहराबद्दल बोलत असताना मी भाजपवाल्यांना सहज त्या दिवशी आमंत्रण दिलं होतं, चला मुद्द्याचं बोलूया. आज पण त्यांना सांगत आहे, चला या आणि मुद्द्याचं बोला. कारण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये तुमच्या सगळ्यां सगळ्यांकडे व्हॉट्सअप आहे का? व्हॉट्सअपच्या युनिव्हर्सिटीमधून डिग्र्या किती लोकांनी घेतल्यात? आपल्या खऱ्या डिग्र्या आहेत ना की? कारण तुमच्या व्हॉट्सअपवर सगळा अपप्रचार सुरू होईल. ही निवडणूक कुठच्याही वेगळ्या विचारधारेची नाहीये. ही निवडणूक गटर, वॉटर, मीटर, माझ्या शहरासाठी काय करता, माझ्या गल्लीसाठी काय करता याबद्दल आहे. ही निवडणूक आपल्या मुंबईच्या अस्तित्वाबद्दल, ही निवडणूक आपल्या मुंबईच्या अस्मितेबद्दल आहे. जसं फडणवीस साहेब येऊन सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये बोलतायत, हिंदुत्वाबद्दल बोलतायत, बांगलादेशांबद्दल बोलतायत, रोहिंग्याबद्दल बोलतायत, बांगलादेश बॉर्डरबद्दल बोलतायत, उद्या व्हेनेझुएलाबद्दल बोलतील, परवा युक्रेनबद्दल बोलतील, नंतर पुतीनबद्दल बोलतील. त्यांना सांगा फडणवीस साहेब सगळं सोडा, मुद्द्याचं बोला. तीन वर्ष जी मुंबई लुटली त्या मुंबईसाठी तुम्ही काय केलं? हो, मला समजतच नाही. जी व्यक्ती गेले दहा वर्ष बारा वर्ष सत्तेत आहे, जी व्यक्ती स्वतः सात वर्ष मुख्यमंत्री आहे, ज्या व्यक्तीकडे नऊ वर्ष गृहमंत्री पद आहे, ती व्यक्ती आज त्याला मुहूर्त मिळतंय. आज मुहूर्त काढला त्यांनी की नगर निगम म्हणजे आपल्या महानगरपालिकेच्या गटर वॉटर मीटरच्या निवडणुकीमध्ये बांगलादेशांबद्दल काढायचं. मुंबई कुठे, बांगलादेश कुठे, मध्ये भाजपचे किती राज्य आहेत? पण परवाकडे मी पाहिलं विरारमध्ये गेले होते की कुठे कधी गेले होते, महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार येईल, महापालिका आम्ही जिंकू आणि जिंकल्यानंतर शंभर टक्के मोदीजी तुम्हाला सांगतो बांगलादेशाला काढून टाकू, रोहिंग्याला काढून टाकू, अमुक करू तमुक करू. कान बंद झाले माझे. काय बोलायचं आहे ना. मी त्यांना मेसेज पाठवणार होतो, मुख्यमंत्री महोदय बारा वर्ष केंद्रात तुमचंच सरकार आहे, बारा वर्षामध्ये बारा वर्ष यांचं सरकार केंद्रात आहे, बारा वर्ष भाजपचं बहुमत आहे, तरी आज हिंदू खतरेमध्ये आहे. मग भाजप काय कामाचं आहे हे आज तुम्ही आणि आम्ही त्यांना विचारलं पाहिजे. बारा वर्षाचा प्रधानमंत्री यांचे असतील, बारा वर्षाचं बहुमत त्या प्रधानमंत्र्यांचं असेल, बारा वर्ष केंद्रातले गृहमंत्री यांचे असतील, बारा वर्ष रक्षामंत्री यांचे असतील, तर मग बांगलादेशी आले कसे आणि घुसले कसे आणि बारा वर्षांनंतर तुमचे डोळे उघडले कसे, हा प्रश्न आज त्यांना विचारणं गरजेचं आहे. बरं, रोहिंग्या आणि बांगलादेशमध्ये यांना भाजपवाल्यांना फरक पण माहिती नाही. एक येतात बर्मामधून, दुसरे येतात बांगलादेशमधून, पण सगळे यांच्यासाठी एक. आणि नंतर हे सगळं करून काँग्रेस बरोबर मोकळे युती करायला, हे सगळं करून एम I am बरोबर युती करायला मोकळे. पकडले गेल्यानंतर सांगतात नाही नाही आता आम्ही स्थगिती दिलेली आहे. म्हणजे त्या दिवशी मी हेच विचारलं त्यांना, आम्ही काँग्रेस सोबत गेलो होतो तेव्हा आम्ही हिंदुत्व सोडलं होतं, परवाकडे तुम्ही काय सोडलं मग?
तुमचं जे राजकारण झालं आणि तुम्ही जे काही सोडलं ना, आम्ही डोळे उघडू नाही शकत, डोळे बंद करून फिरायला लागतं, असं सगळं काही चित्र दिसायला लागलेलं आहे, विचित्र दिसायला लागलेलं आहे. आज भाजपाने, मी त्यांना हेच सांगतोय भाजपाला की तुम्ही सगळ्या बाकीच्या गोष्टी सोडा, मुद्द्याचं बोला.